पोलीस अधिकार्‍याकडून वकिलास मारहाण, जिल्हा वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट किशोर पुंगळे आक्रमक, पोलीस प्रशासनाला विचारला जाब. घरगुती वादाची तक्रार करण्यासाठी गेलेले आणि पेशाने वकील असलेले ॲडव्होकेट किशोर अशोक गितखने यांना पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक खार्डे यांनी आज बुधवार दिनांक 29 मे 2024 रोजी सायंकाळी 6 ते 6:30 वाजेच्या सुमारास रूममध्ये कोंडून मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यामुळे आता जिल्हा वकील संघ आक्रमक झाला असून मारहाण करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकावर कारवाई करण्याची मागणी जिल्हा वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट किशोर पुंगळे यांच्यासह इतर वकिलांनी केली आहे. या घटनेच्या संदर्भात जिल्हा वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट किशोर पुंगळे यांनी बदनापूर पोलीस ठाण्यात भेट दिली असून या घटनेचा जाब विचारलाय. बदनापूर तालुक्यातील सेलगाव येथील ॲडव्होकेट किशोर अशोक गितखणे यांच्या नातेवाईकांचा घरगुती वाद होता. त्यामुळे बदनापूर पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली होती. महिलेला घरात घुसून मारहाण करण्यात आली असतानाही किरकोळ नोंद घेत NC फाडण्यात आली होती. त्यामुळे ॲडव्होकेट किशोर गितखणे यांनी संबंधित पोलीस प्रशासनाला FIR नोंद का केला नाही याची विचारणा केल्याचा राग बाजूलाच बसलेले पोलीस उपनिरीक्षक खार्डे यांना आला होता. त्यामुळे त्यांनी ॲडव्होकेट किशोर गितखणे यांना कॉलर पकडून पोलीस ठाण्यातील एका रूममध्ये नेलं आणि रूममध्ये बंद करून जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. त्यामुळे जिल्हा वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट किशोर पुंगळे यांनी बदनापूर पोलीस ठाण्यात भेट दिली असून या संदर्भातील पोलीस प्रशासनाला जाब विचारलाय. चक्क न्याय मिळवून देणाऱ्या वकिलावरच दहशत निर्माण करून हुकुमशाहीचे उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून होत असेल तर त्याचा निषेध आहे. अशा पोलीस अधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी जिल्हा वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट किशोर पुंगळे, सहसचिव advocate Sharad Kulkarni, advocate Devraj Dongre, advocate Milind Gavai यांच्यासह इतर वकिलांनी केली आहे.